तुमचे सर्वांचे धन्यवाद इथे आठ सायंकाळी माझे पती अभिषेक घोसाळकर यांची निर्गुणपणे झालेल्या हत्येचा तपास योग्य दिशेने होत नाही मी याबाबत माझी या, या तपासाबाबत मागणी व आम्ही जमा केलेली माहिती माननीय तपास यंत्रणेला व माननीय पोलीस आयुक्तांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला सीसीटीव्ही फुटेज देऊन हत्येचा वेळेला सदर ठिकाणी अरमेंद्र मिश्रा व मेहुल पारेख व अज्ञात व्यक्तींचा होत असलेला वावर याबाबत सदर व्यक्तींचा सखोल तपास करावा अशी मागणी केली होती ही बाब सर्व प्रसार माध्यमांनी मांडली होती याबाबत पोलिसांनी सखोल तपास केल्याचे दिसत नाही दिनांक चार मार्च दोन रोजी माननीय पोलीस आयुक्त व तपास यंत्रणेला 120 बी सेक्शन 34 ऑफ आरपीएस कलम लावण्याची विनंती केली होती ती आतापर्यंत मान्य करण्यात आली नाही किंवा तपास यंत्रणेने माझ्याशी संपर्क केला नाही पाच मार्चला माननीय सत्र न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवले आहे ते अतिशय महत्वाचे आहे एक मॉरिसला गन दिल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते दुसरं पॉईंट आहे मॉरिस नरोना व अरमेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट खरेदी केल्या होत्या तिसरा अभिषेक व मॉरिस नरोना यांच्यामध्ये भेद होते हे अरमेंद्र मिश्रा यांना माहिती होते चौथा अरमेंद्र मिश्रा यांचे लायसन्स मॉरिस नरोनाकडे जमा होते पाच ज्या लॉकरमध्ये मध्ये होती ते लॉकर तोडण्यात आले नव्हते याचा अर्थ मॉरिस नरोनाला एक्सेस होता सहावा असे सत्र न्यायालयाने निरीक्षण केले आहे तपास यंत्रणेला पत्र देऊन वन ट्वेंटी बी सेक्शन थर्टी फोर ऑफ आयपीसी हे कलम लावा अशी मागणी केली होती तेही तपास यंत्रणे मान्य केली नाही ज्या कार्यक्रमाला आणि अभिषेकला बोलवले होते त्याच कार्यक्रमाला मलाही बोलवलं होतं मला जरा उशीर झाला त्यामुळे अभिषेक यांनी सांगितलं की दुसऱ्या कार्यक्रमाला तू जा इथे येऊ नको आणि हे हत्याचं प्रकरण केव्हा झालं माझी फक्त एवढीच विनंती आहे ह्या माझ्या दोन मुलांच भविष्य भवितव्य सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे माझं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे तर हायकोर्टाला किंवा पोलीस आयुक्त सरकारला सगळ्यांना विनंती आहे की ह्या प्रकरणाचा लवकरात लवकर निर्णय लावा आणि चौकशी करावी एवढं माझं म्हणणं आहे धन्यवाद